Hi friend, welcome to my channel Sk video's. चला, आज आपण जाऊ त्या शेतामध्ये. आज शेतामध्ये सोयाबीन कोळपणी करत होतो, तर तुम्ही बघू शकता. तर पुढील व्हिडिओ तुम्ही सविस्तर बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसा आहे ते व्हिडिओ.
जमीन भरपूर एवढं.
हां, मग मुरमाड आहे सगळी. चला मित्रांनो, आज आपण कोळप धरलं आहे सोयाबीनमध्ये. तरी बघू शकतात, हे कोळपाचे आपले तीन रोतन लावलेले आहेत. तुम्ही सोयाबीन बघू शकता आमचे कसे कसे नाही. हे सर आहेत आमचे. सोयाबीन कसे आहे तुम्ही सांगू शकतात, मला कमेंटमध्ये सांगा. सोयाबीनला कोणची फवारणी गरजेची आहे, कारण की तुम्ही सोयाबीन बघू शकतात की कशी पिवळी पडलेली आहे. तुम्ही माझ्या कमेंटमध्ये सांगा की कोणचे फवारणी करायला पाहिजे. बघा तुम्ही एकदा, 5 एकर सोयाबीन लावलेली आहे.